कशा प्रकारचं आव्हान असणार आहे, काय सांगाल?
25 वर्ष झाले ना रस्त्याची व्यवस्था, ना पाण्याची व्यवस्था, ना शिक्षण व्यवस्था, ना आरोग्य व्यवस्था, कुठल्याही प्रश्नावर हे व्यक्ती सन्माननीय दादा बोललेले नाही. नुसता दादा राज यांनी 25 वर्षापासून चालवला आहे. तो दादा राज खतम करण्यासाठी गोरगरीब, कष्टकरी, दीनदलित समाजासाठी, 18 पगड जातीसाठी, मुस्लिम बांधवांसाठी या ठिकाणी या लोकसभेमध्ये प्रश्न उपासण्यासाठी पुढील 5 वर्ष त्यांचा गुलाम म्हणून, सालदार म्हणून या ठिकाणी काम करण्यासाठी मी तयार आहे. आता हा जनतेचा विश्वास आहे, जनता ठरवेल कोणाला निवडून द्यायचं, किती लीड या ठिकाणी द्यायची. जनतेवर आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. जनतेला बदल हवा आहे आणि तो बदल नक्कीच आपल्याला या Jalna जिल्ह्यामध्ये येत्या 4 तारखेला दिसेल. यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. सुरुवातीला यांना वाटलं 25 वर्षाचा पोरगा याच्याकडनं आपलं काही बिघडणार नाही, पण 25 वर्षाचं पोरगं 25 वर्ष सत्तेत असलेल्या माणसाला आता कुठेतरी हरवताना त्यांना दिसलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. अफवा ते पसरवायला या ठिकाणी लागलेले आहेत.
25 वर्षाचं पोरगं 25 वर्ष सत्तेत असणाऱ्यांना हरवणार असल्यामुळं त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असं म्हणतायत Jalna Lok Sabha मतदारसंघामधून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत ते म्हणजे मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी असं सांगितलंय की जे 25 वर्षापासून सत्तेत आहेत त्यांना मंगेश साबळे हरवणार आहेत, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे हे एका गावचे सरपंच आहेत आणि त्यांनी आता थेट लोकसभेसाठी अर्ज दाखल करणार आहेत. लोकसभेची तयारी त्यांनी मोठ्या प्रमाणात केलेली आहे. तसं पाहायला गेलं तर Jalna Lok Sabha मतदारसंघामधून मंगेश साबळे यांना मोठा पाठिंबासुद्धा मिळताना दिसतोय. ते ज्या ज्या गावामध्ये जात आहेत त्या त्या गावामध्ये बरेच लोक त्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी मोठी गर्दीसुद्धा करत आहेत. मंगेश साबळे यांनी ज्या पद्धतीनं त्यांच्या गावामध्ये काही विकास कामं केलेली आहेत, मोठमोठी आंदोलनं केली आहेत, सोशल मीडियावर ते मोठ्या प्रमाणात viral झालेले आहेत, म्हणून त्यांनी ही लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. आता सोशल मीडियावर मंगेश साबळे हे मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध असले, त्यांचे व्हिडिओ जरी मोठ्या प्रमाणात viral होत असले तरीसुद्धा लोक त्यांना कशा पद्धतीनं पाठिंबा देतात, त्यांच्या पाठीमागं कशा पद्धतीने उभा राहतात हे सुद्धा आपल्याला काही दिवसानंतर समजणारच आहे. पण मात्र आता मंगेश साबळे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारीसुद्धा जोरदार पद्धतीनं केलेली आहे. जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे यांच्यासमोर मोठमोठी आव्हानंसुद्धा असणार आहेत, कारण की Jalna Lok Sabha मतदारसंघामध्ये एक तगडं आव्हान मंगेश साबळे यांच्यासमोर असणार आहे. गेल्या 5 टर्मपासून म्हणजे 25 वर्षापासून Jalna Lok Sabha मतदारसंघामधून सातत्य निवडून येतात ते म्हणजे भाजपचे रावसाहेब दानवे. आता रावसाहेब दानवे हे मागच्या 25 वर्षापासून Jalna Lok Sabha मतदारसंघामधून निवडून येतात, खासदार झालेले आहेत, केंद्रीय मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. गावचा सरपंच ते केंद्रीय मंत्रिपदापर्यंत रावसाहेब दानवे हे पोहोचलेले आहेत आणि आता त्यांना टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीकडून त्या ठिकाणी काँग्रेसकडून कल्याण काळे यांनासुद्धा उमेदवारी दिली गेलेली आहे. आता या ठिकाणी दोघांमध्ये सरळ सरळ लढत होत असतानाच यामध्ये एक अपक्ष सरपंच म्हणून निवडून आलेले मंगेश साबळे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत आणि ते अर्ज दाखल करून शक्ती सुद्धा करणार आहेत. एकंदरीत मंगेश साबळे हे ज्या पद्धतीनं म्हणले आहेत की एका 25 वर्षाचं पोरगं 25 वर्ष सत्तेत असणाऱ्यांना घाम फोडणार आहे, हरवणार आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. या संपूर्ण प्रकरणावर मंगेश साबळे ज्या पद्धतीनं म्हणलेत त्याच पद्धतीनं रावसाहेब दानवे किंवा कल्याण काळे यांना एक आव्हान तयार होणार आहे का आणि या निवडणुकीमध्ये नेमकं काय घडणार आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.